झुंजार न्यूज महाराष्ट्र.
साहित्य सम्राट डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची जयंती मोठ्या उत्साहात संपन्न. पाहूया सविस्तर बातमी झुंजार न्यूज महाराष्ट्रामध्ये. म्हसवड तालुका माण येथे मल्हारनगर येथे सालाबादप्रमाणे ह्याही वर्षी साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती मोठ्या उत्साहात झाली संपन्न. 31 जुलै 2024 रोजी सकाळी मल्हारनगर येथे साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे सांस्कृतिक भवन येथे रक्तदान शिबिर आयोजित केले होते. या रक्तदान शिबिरात बऱ्याच युवकांनी रक्तदान केले. त्यानंतर 1 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचे विविध मान्यवरांच्या हस्ते पूजन करण्यात आले. तदनंतर प्राध्यापक गरड सर यांचे व्याख्यान झाले. याचबरोबर प्राध्यापक कवित्रा मेत्रे मॅडम यांचंही व्याख्यान झालं. मान्यवरांनी साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्यावरती व्याख्यानं केली. त्यानंतर सायंकाळी मल्हारनगरमधून साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे यांच्या पुतळ्याची अशी मिरवणूक म्हसवड शहरातून काढण्यात आली. मल्हारनगर, शाहूनगर यात्रा पटांगण, महात्मा फुले चौक, बसस्टँड शेजारी मल्हारनगर येथे संपन्न झाली. झुंजार न्यूज महाराष्ट्र प्रतिनिधी शहाजी लोखंडे, म्हसवड. अशा ताज्या बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपल्या झुंजार न्यूज महाराष्ट्र चॅनेलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा.